बचत गटाचे साडे पाच लाख रुपये परस्पर हडप, यवतमाळ येथील घटना. बचत गट तयार करून त्यात पैसे बँकेत न भरता स्वतः पाच लाख सत्तावन्न हजार एकशे बावीस रुपये हडप केली. ही घटना बुधवारी दिनांक चार जून रोजी उघडकीस आली. या प्रकरणी डिग्रस पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध फसवणुकीचे गुन्हे नोंद करण्यात आले आहेत. सूरज गजानन भुजाडे, राहणार महागाव, तालुका डिग्रस असे गुन्हे नोंदवलेल्या युवकाचे नाव आहे. या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार डिग्रस तालुक्यातील महागाव येथील सूरज भुजाडे यांनी सविनय आडे यांच्या भारत फायनान्स इन्क्लूज लिमिटेड, भारतनगर, तालुका डिग्रस येथे बचत गट उघडला. त्या खात्यात पैसे न टाकता एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीन मे दोन हजार पंचवीस पर्यंत पाच लाख सत्तावीस हजार एकशे बावीस रुपये स्वतः हडप करून अफरातफर केली. हा प्रकार आडे यांनी बँकेत तपासणी केली असता उघडकीस आला. आपली फसवणूक झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर त्यांनी थेट डिग्रस पोलीस ठाणे गाठून रीतसर तक्रार दाखल केली. या तक्रारीचे गांभीर्याने लक्षात घेता बुधवारी सूरज भुजाडे याच्यावर भारतीय दंड संहितानुसार गुन्ह्याची नोंद करण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहे.